तेव्हाच माहिती पडतं. तेव्हा बोलते ह्या वेळेस मी अॅनिव्हर्सरीला कोणाला बोलायचं नाही. संध्याताई येते कल्पनाताई येते कल्पनाताई तर आता आली पण शिल्पाताई पण येते पण ह्या काय मदत करत नाही मला.
हा.
जेवण बाहेरून मागवायचं बस.
नाही कशाला बाहेर मागवणार?
घरात नाही बनणार नाही घरात नाही बनणार.
एक मिनिट
तुम्हाला करायचं असेल ना सेलिब्रेशन अॅनिव्हर्सरी करा.
हा मी करणार.
पण मी एका कामाला हात नाही लावणार.
हा.
जर बहिणींना बोलवायचं असेल ना तुमच्या तर तुम्हीच बनवा अॅनिव्हर्सरी.
हा. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, विषय असा झाला की मी आईबरोबर एक रील्स बनवले आणि रील्स बनवत होतो जुन्या गाण्यावरती, कारण की असाच व्हिडिओ बघत होतो आणि रील्स आली दिये जलते फुल खिलते, आणि तो व्हिडिओ मी आईबरोबर बनवला आणि पोस्ट केला. एक तासाने प्रतिभाला काय माहीत नाही काय झालं, प्रतिभा बोलते चला आपण जाऊ व्हिडिओ बनवायला. जिथे बघा हा लोकेशन बघा तुम्ही, अं, इथेच आम्ही येतो व्हिडिओ बनवायला, प्रतिभा मी सुजल. तर आज सुजल नाही, तर प्रतिभा मला बोलली की माझे एकटीचे व्हिडिओ शूट करा तुम्ही आणि आपण पण एक दोन व्हिडिओ बनवू असंच. बोललो ठीक आहे. इथे आम्ही जेव्हा आलो व्हिडिओ शूट करायला तेव्हा प्रतिभाने वेगळाच विषय काढला. प्रतिभा, तू इथे कशाला बोलवलं जर तुला व्हिडिओ बनवायचा नव्हता तर?
मला एक गोष्ट विचारायची आहे तुम्हाला.
हा
समजलं ना? आपली अॅनिव्हर्सरी येते.
हा
तर मला अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं नाही सांगते आधीच.
हा
कारण की मग आता पण आईची तब्येत खराब झाली त्याच्यामुळे मी करू नाही शकत अॅनिव्हर्सरी साजरी आणि कोणाला बोलू पण नाही शकत. मी आईला पण बोलणार आहे बरोबर आहे कारण की आईची तब्येत बरी नसताना सगळे कामं पण मी हँडल एकटीच करते. आणि जरी चार माणसं आली तरी ते सगळ्यांचं जेवण वगैरे मलाच करायला लागतं. कोण मदत करत नाही मला.
अरे पण आता आईचा बड्डे होता तेव्हा पण अं, आई आजारी होती बरोबर ना तेव्हा पण सगळे आले होते ना
पण असू द्या पण तेव्हाची बात वेगळी आहे पण दर टायमाला आईचे असे म्हणजे हालत असणार तर कसं काय चालणार? सांगा तुम्ही.
मग काय कोणाला बोलवायचं नाही
नाही बोलायचं नाही मी करायचं तर आपण चौघांनीच साजरी करायची नाही तर नाही करायचे बस.
का
कोणालाच नाही बोलायचं नाही.
अरे मग असं पण कुठे आपण कोणाला बोलवतो
तसं नाही हो. ताई वगैरे येतात पण ते थोडी संध्या ताई येते कल्पना ताई येते कल्पना ताई तर आता आली पण शिल्पा ताई पण येते पण ह्या काय मदत करत नाही मला.
कोण ताई हा
मग जेवण बिवण बनवायला.
अरे यार प्रतिभा मग आ- तो असं नको बोलू तू नाहीतर मग आई परत तुला तू ह्याच्यासाठी आली इथे मग?
नाही हो खरं. त्याच्यासाठी नाही हो कसं काय? सगळी माणसं येतात. जरा मदत केल्यावर बरं वाटतं नाही तर काय खाऊन जाणार आणि सगळी कामं मला एकटीला करायला लागतात. ती आई बिचारीला तरी मी काय सांगू का तुम्ही कामं करा. मग आईला
तू असं बोलल्यावर त्यांना दुःख दुःख नाही होणार
दुःख कसलं मी तोंडावर बोलणारी बाई आहे पाठी नाही बोलत. ते पण तुमच्यासमोर बोलते.
म्हणजे तुला ह्या अॅनिव्हर्सरीला वाद करायचा एक डिसेंबरला आमची अॅनिव्हर्सरी आता दोन दिवसानंतर, दो चार पाच दिवसानंतर आमची अॅनिव्हर्सरी आहे मित्रांनो एक डिसेंबरला.
नाही नाही मी कोणाला बोलवणार नाही.
प्रतिभाने इथे मला येडा बनवून आणला. येडा बनवून म्हणजे बोलली की चला व्हिडिओ बनवायला आणि विषय वेगळाच काढला. हिचं म्हणणं असं आहे की आईची तब्येत बरी नसते तर अॅनिव्हर्सरीला कोणाला बोलवायची गरज नाही.
नाही बोलायचे.
कोणाला म्हणजे कोण, फक्त बहिणीच येतात अजून कोण येतो दुसरा
पण नाही ना यावेळेस मला कोणालाच बोलवायचं नाही बस.
काय तुझी नाटके आहेत यार.
नाही तर मी करणार नाही. तुम्हाला जर बहिणींना बोलवायचं असेल ना तुमच्या तर तुम्हीच बनवा अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी तुम्हीच बनवा मला नाही बनवायची बस.
हा अरे पण दोन तीन माणसं आहे, आल्यावर तुला काय एवढी कामं पडतात काय
नाही नाही हो कामं पडतात म्हणजे किती कामं असतात घरामध्ये तुम्हाला पण माहित आहे का?
मग तू आता अशी नाटके केलीस ना प्रतिभा, मग परत आईला आता मी ही गोष्ट सांग मग आईला सांगायचं ना मला कशाला सांगतेस
आईला कशाला अगोदरच सांगू, अगोदर तुम्हाला सांगणार, कारण की आपल्या दोघांची अॅनिव्हर्सरी आहे. मग?
मग मला आईला सांगायला लागेल ही गोष्ट नाही तर असा विषय होईल नाही मी मी नाही तूच सांग तूच सांग तूच सांग
सांगा तुमच्या तोंडातून सांगा बाबा. कारण की सगळी कामं मला एकटीला करायला लागतात. समजलं ना? आणि सगळं म्हणजे हँडल मीच करते. सगळ्या बाजारापासून सगळं आता आई आजारी पडल्यापासून सगळं मीच आणते बाहेर. कारण की बाहेरचं माहिती पडतं आपल्याला कसं काय आपण घेतो घरामध्ये करतो तेव्हाच माहिती पडतं. तेव्हा बोलते ह्या वेळेस मी अॅनिव्हर्सरीला कोणाला बोलायचं नाही. करायची तर घरी एक आपण चौघांनी करायची बस. हेच. माझं ऐकणार असेल तरच नाहीतर जाऊ दे मी करणारच नाही अॅनिव्हर्सरी बस मागच्या वेळेस पण मी केलीच नाही.
हे चुकी आता ही गोष्ट जर तू
समजलं ना? मागच्या वेळेस पण केली नाही.
काय मागच्या वेळी केलेली ना सगळे आलेले
नाही केली नाही केली. कारण की तेव्हा माझी आणि आईची भांडणं झालेली. त्या कारणाने मी अॅनिव्हर्सरी केली नव्हती. आता ह्या कारणा आता ह्या अॅनिव्हर्सरीला बघूया.
हा मागच्या वेळेला ना हा.
तुम्ही माझं ऐकता?
म्हणजे या अॅनिव्हर्सरीला तू भांडणं करणार असं बोलायचं तुला
भांडणं करणं मी भांडणं करायला नाही. मी बोलते चार माणसांना बोलायचं नाही बस आपल्या घरातच बनवायची आपण.
मग अरे चार माणसं म्हणजे बहिणीच येतात अजून कोण येतात चार माणसाचं
नाही नाही नाही. कारण की सगळी कामं मला एकटीवर पडतात.
कामाचं
भांडी घास लादी पूस मग पाणी भर तेव्हा सगळं संध्याकाळचंच भरपूर कामं असतात. आणि ते जरी माणसं दोन तरी माणसं येणार असतात पण आपल्याला जेवण वगैरे जास्तच बनवायला लागतं ना असं थोडी आहे.
आता आईला वाटेल मी आता आईला असं वाटेल की अं, आपण व्हिडिओ बनवायला आलो इथे बाहेर आता ती विचारेल व्हिडिओ बनवले का तिला सांगू हे मी प्रतिभा अशी बोलते म्हणून नाही तूच बोल आई बरोबर, बाकी मला नाही माहिती.
सांगा तुम्ही कारण की चालेल चालेल मी बोलते. चला बघूया काय बोलते आई.
तूच बोल मी काय बोलणार नाही. मी तर एवढंच बोलेल, जर फंक्शन केलं तर सगळ्या बहिणी येतील सगळे पाव ज्यांना यायचं आहे ते स- येतील स्वतःहून त्यांना जे येत असतील त्यांना मी नाही नाही बोलणार, लक्षात ठेव आणि तू
तुम्ही नका बोलू, मी बोलते वाटलं असतं तुमच्या बहिणीसोबत. चला.
तू बोलशील आणि मला खड्ड्यात पाडशील असं बोलायचं तुला?
हा मी कशाला खड्ड्यात पाडू मी तुम्हाला?
असं बोलायचं असतं का कोणाला कोणी येत असेल त्यांना नाही थोडी बोलू शकतो आपण हा एवढ्या वर्ष आपण function-
नाही नाही मला नाही. कारण की मी नाही करणार मग जाऊ द्या. तुम्ही माझं नाही ऐकत ना. दरवेळेस नाहीच ऐकलंय तुम्ही. समजलं ना?
अशी गोष्ट तू बोलत असेल तर कसं ऐकणार तुझं
नाही ऐकलं म्हणून तर आता बोलायला तोंड नका मला भाग पाडू.
एक डिसेंबरला तुझी अॅनिव्हर्सरी आपल्या दोघांची लग्नाची आणि एक जानेवारीला लगेच प्रतिभाचा बड्डे मग तुला बड्डेला पण मी तसंच करेल मग बड्डेला पण मी कोणाला बोलवणार नाही
हा. नका बोलू मी पण नाही बोलत. माझ्या घरच्यांना पण नाही बोलत. तुमच्या पण नका बोलू. आपण चौघच
ठीक आहे चल घरी चल आई बरोबर बोलू आपण चल मित्रांनो हे अशा गोष्टी असतात अं, तडजोड असते आतल्या गोष्टी असतात कधी कधी ह्या सगळ्या गोष्टी की अं, प्रतिभा बोलते मला नाही जमणार कामं करायला तुमच्या बहिणी येतात अं, घरी आणि कामं पण नाही करत.
आपण चौघ सेलिब्रेशन करूया बस. बरोबर आहे.
ना मदत केली तर चांगलं वाटेल.
अरे मग ते मदत करायला थोडी येते ते फंक्शन तू कोणाच्या घरी गेली फंक्शनला
नाही तर अरे पण आपण आपल्या आईची सवय कशी आहे चार चौघामध्ये गेली तरी मला बोला प्रतिभा चल आपण यांना मदत करू. मग आम्ही दोघी मिळून मदत करतो. तसंच मी बोलते जरी तुम्ही आमच्या घरी आलात भावाच्या घरी आलात थोडी तरी मदत केली पाहिजे ना असं थोडी पाहुण्यासारखं तुम्ही जाणार.
असं नसतं रे प्रतिभा चल हे चुकीचं आहे तुझं बघ ते लोक एक दि- एक दिवस राहायला पण येत नाही.
नाही नाही नाही. ते मला नाही. आता खूप झाले खूप आता चार वर्ष सहन केलं सगळे येतात खाऊन.
सहन केला का तुझ्यावर काय अत्याचार केला का चार वर्ष मग आता आईची तब्येत बरी नाही तर आई एकटी वन मॅन शो
अत्याचारचा प्रश्न नाही बेटा. दरवर्षी आपल्या इथे प्रोग्राम असतोच असं नाही. कोणाचा बर्थडे असतो काय पण असू दे गणपतीमध्ये पण आपण आपल्याच इथे सगळ्यांचे बर्थडे सेलिब्रेशन करतो.
हा मग होऊ दे ना काय फरक पडतोय आपलं घर
मग ते काय नाही पण काम मला करायला लागतात ना एकटीला.
मग एवढे दिवस का नाही बोललीस तू काय झोपलेली एवढे दिवस काय
एवढा दिवस कशाला? नाही नाही पण जेव्हा मला वाटलं ना आता बोलायला म्हणून मी आता बोलले समजलं ना?
तर चल तू तू बोल आई बरोबर मी काय बोलणार नाही आणि मग ती ओरडली किंवा तुला काय उलटा बोलली मग नंतर मला कुलबुल चुलबुल चुलबुल कानात नाही आली पाहिजे हा चल घरी चल.
बोलणार मी आईसोबत. मी अजिबात करणार नाही. जर माझं ऐकलं ना तरच.
मी नाही बघ मी काय ऐकायला काय कोणाचं घेतलेलं नाही बाई पहिली गोष्ट समजलं मी काय नाही सांगतोय मी.
मग नाही ऐकायचं ना तुम्हाला? मग चला आईकडे चला बस. आईकडे चला.
मग तेव्हाच बोलायचं ना मला कशाला इथे एडा बनवून घेऊन आलीस की नाही चला चल घरी चल घरी चल चल घरी चल
मग आधी तुम्हालाच सांगणार ना असं कसं डायरेक्ट बोलू आईला? चला घरी.
तर मित्रांनो फायनली आम्ही घरी आले आई
आई गं.
हो आई.
काय रे?
या इकडे या.
काय आलं वेदांत झोपलाय बस काय करत होती
हा झोपलाय.
बस.
उठलीस का आता जस्ट झोपून तू हम्म?
हम्म. उठले आता झोपून.
हे बघ मी बाहेर गेलेलो प्रतिभा काय बोलली आम्ही व्हिडिओ बनवायला चाललोय प्रतिभाने काय व्हिडिओ बनवले नाही प्रतिभाचा वेगळाच विषय होता काय बोल विषय मी तर सांगणार नाही तू बोल
हा. हा. हम्म. काय ग?
आई आता एक तारखेला एक डिसेंबरला अॅनिव्हर्सरी आहे.
हम्म.
तुमची पण तब्येत बरोबर नाही आता.
हम्म.
तुमची तब्येत मध्ये मध्ये बिघडते.
हम्म.
तर मी एकटी कशी हँडल करणार हे सगळं?
हम्म.
तर मी बोलले कोणाला बोलवायचं नाही. आपण चौघांनीच सेलिब्रेशन करूया.
हम्म.
अशी बोलली.
अरे पण ज्यांना यायचंय तो येईल ना प्रतिभा त्यांना माहिती आहे ना आता संध्याकाळीला माहिती आहे एक तारखेला ते कसे पण करून येणार त्या कल्पना आता
कशाला? मग कशाला कोणाला बोलवायचं नाही? मग?
नाही नाही हो आई मग सगळे काम
यायला लागली आहे
अगं भाव आहे सर्वात लहान भाव आहे तो. बहिणी येणार नाही.
अहो भाव भाव आहे मी ते थोडी बोलते काय?
मग?
अहो पण सगळी कामं मला करायला लागतात ना. आता तुम्ही आजारी पडल्यापासून मी सगळी कामं करत आले एकटीच. झाले ना दोन महिने. मग आता परत तुम्ही आजारी पडला.
मग
आता तुम्ही आजारी आहे. तुम्हाला कामं करायला सांगू मी?
अगं केलंस तर काय होतंय सांग ना.
आता नाही होणार. बस चार वर्ष सहन केलं. सगळ्यांचे बर्थडे पण इथे केलेत आई.
आता काय तू म्हातारी झालीस?
म्हातारीचा प्रश्न नाही आई.
Point आहे.
मग?
मला नाही होणार. बट जर तुम्हाला करायचे असेल ना सेलिब्रेशन अॅनिव्हर्सरी करा.
हा मी करणार.
हा.
पण मी एका कामाला हात नाही लावणार. लक्षात ठेवा.
नको करूस मी करल.
नाही करणार.
माझ्या पोराची आणि तू एनिव्हर्सरी आहे ना. अगं त्या बहिणीचं येणारच. ते आल्याशिवाय राहणार आहे काय? प्रश्न पडला कामाचा ना. नाही झालं तर मी करते त्याचं काय टेन्शन
पण तुम्हाला पण नाही ना करून देणार मी. तुम्ही करणार आणि मी बघत बसू काय? म्हणजे काय झालं?
ए बाय ए ए बघ.
तेच झालं ना.
मी सांगते बघ सेलिब्रेशन करणार मी एनिव्हर्सरीची पोराची. मी आजारी असो ना आजारी असो पण सेलिब्रेशन करणार आणि पोरींना बोलवणार.
मी मी काम कामाला हात नाही लावणार लक्षात ठेवा. मी कामाला हात नाही लावणार मी खाली साडी घालून उभी राहणार बस.
हे बघ.
झाडू पण नाही लावणार मी हा. झाडू पण नाही मारणार भांडी पण तुचकी बिचकी ते नाही.
टुचकी मारली तर काम रेडी
पण तुम्ही एवढी जर जरी कोणता प्रोग्राम असला कामं भरपूर असतात तर दुपारपासून तयारी करायला लागते हे लक्षात ठेवा आई.
हा. मग तू कर ना तयारी.
जर परत दुसऱ्या दिवशी तुम्ही आजारी पडलात तर बघा.
हा. तू कर तयारी.
हा.
पोरी येतील माझ्या. का नाही येणार? आज आई इथं भक्कम बसले.
काय पोरी?
वडील आहे.
भक्कम नाही आजारी होऊन बसलेस.
आजारी आई म्हणून बोलते.
ए शाण्या तू पण गबस
अरे आजारी होऊन बसलेस सांगतो भक्कम कसली?
मग आजारी अगं आज
आजारी आहे तुम्हाला जमत नाही. मी सगळे कामं करते दररोज आणि तुम्ही बोलता.
आता तू आजारापासून उठली आहे जरा आता एक थोडा आराम करायचा पंधरा वीस दिवस आराम कर.
नाही नाही मामी अॅनिव्हर्सरी करणार.
आता दोन दिवस झाले.
अॅनिव्हर्सरी करायचीच आहे
मग?
हा.
पण हिचा अचानक मध्ये चालू झाला प्रतिभाचं.
हिचं हिचं चालू झालं तर काय? बहिणीला नको बोलू काय?
मी कुठे बोललो? मी तेच बोललो आई ही गोष्ट मानणार नाही.
हा मग?
पायल तर कामाचं
माझ्या पोरी येतील. हा बरे लांब असतील ते आले.
मी कुठे त्यांना काय बोलली? आई मी त्यांना काय वाईट नाही बोलली.
चांगलं बोललीस.
समजलं ना? सगळी कामं मला करायला लागतात. समजलं ना? हे लोक काय खाऊन पिऊन जातात खाली. समजले? चार वर्ष बघत आलेत मी. समजले ना?
अगं बाई, ह्यात काय नवल?
यात काय नाही ते नाही आता बस झालं. मी नाही सहन करणार.
नको करूस.
समजलं ना? आणि अॅनिव्हर्सरीच्या दिवशी मी अजिबात काम करणार नाही.
नको करू मी सांगणार नाही तुला.
आणि जर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जर आजारी पडला ना बघा तुम्ही.
मग तू काय करणार आहेस?
काय करणार आहे? शेवटी मलाच करायला लागते ना. तुम्ही आजारी पडले तर.
प्रतिभाचं म्हणणं काय आहे?
अगं पोरी फोन करून तर विचारतात ना.
काय?
कशी आहेस?
ए बाबा ए!
ते तुम्हाला विचारतात ना.
पोरी फोन करून विचारतात ते माहिती आहे मला.
पण पण सगळं हँडल कोण करतं?
पण इथे सध्या आम्ही आहे इथे घरामध्ये लक्षात ठेव.
हा.
लगेच
पोरी खाली फोन कर.
अरे मग तू अरे तुमच्याकडे आहे तर तुम्हीच करणार ना.
जरा मुलगी मुलगी तुझ्याशी
आता कोण कर
मग?
फोनवर बोलायला लागली किंवा घरी यायला लागली तर लगेच हवेमध्ये जाऊ नको लेकी
असं नसतं
ए
हा.
आई.
हवेमध्ये नाही. ए दोघं दोघं काय कानातून बोलताय रे माझ्या?
मग सांगते तुला लगेच हवेमध्ये नको जाऊ.
तसं नाही.
हा पोरींना बोलवा इकडे मग तुमच्या पण कान भरायला.
कशाला पोरींना?
मग?
पोरी तशा नाही समजलं ना? हे लक्षात ठेवा.
मग पोरी माझ्या तशी आहेच नाही.
पण आम्ही आम्ही दोघं आमच्या चांगल्यासाठी विचार करतो आणि तुमचा पण चांगल्यासाठी कारण की तुमची तब्येत मध्ये मध्ये खराब होते समजलं ना?
हा ते पण आता कसं माहितीये सगळे आले तर तू पण एक्साइटमेंटमध्ये काम करशील.
आता समजा ते हा. मग?
ती उरणची आई बिचारी येणार काम करायला. मग
तुम्हाला चांगलं सांगितलं ना तरी पण तुमची बोलणेच ऐकायला लागतात मला समजलं ना? आणि त्या उरणची आई काय तुमच्यासारखी आता तुमची पण हालत तशी आहे आणि उरणच्या आईची पण हालत तशी आहे. तिचा पण हात पूर्ण दुखतोय समजलं ना आई?
आहे आम्ही दोघी करू.
नको. मी असं करून देणार ना तुम्ही बाहेरून
एक काम करू आई एक काम करू
हे बघ तू
बाहेरून जेवण मागवा.
आई.
करून दे.
नाही
हे
आई एक काम कर.
नाही.
बघ थांब रे तू कर या नको करू पण मी माझ्या पोराची अॅनिव्हर्सरी करणार.
मी
अगं पोराची म्हणजे आमच्या
हा.
कुठे नको
दोघांची.
आमच्या दोघांची.
मी कुठं ना
हा मग दोघांचीच ना तुम्ही करा ना
पण मी नाही बोलत ना नका करू.
एक काम करू आपण बाहेरून जेवण मागू बाहेरून.
कशाला बाहेर ना
हा मागवा.
अरे मग घरात कोण करेल आई? भांड्या बिंड्या घासायला दुनियादारी करायला कोण करेल सांग ना.
बरोबर आहे बरोबर आहे.
अरे कसला भांड्या धुंड्या दुपारपासून जर अरे मी पदर बांधून जरा ताट होते बघ अशी एकदम आता अशी ताट होईल समजलंच काय
आता तुझी तब्येत मॉडेल पण वाकणार नाही असं बोलू नको आई. कारण काय होतो?
हा
आई बघितलं. दोन दोन तीन दिवस रेसिपी दाखवल्या त्याच्यानंतर तुमची हालत बघितली.
हा राहू दे. काल बघितलं ना? हा. तर मित्रांनो राहू दे इथे वाद वाद नको इथे.
म्हणून बोलते शांत बसा.
अॅनिव्हर्सरीला अजून चार पाच दिवस बाकी आहे डिसेंबरला. तर अं, विचार करू आपण त्या गोष्टीवरती.
विचार विचार करायचा ना अॅनिव्हर्सरी करायची आणि माझ्या पोरींना मी बोलवणार इकडं
जेवण बाहेरून मागवायचं बस.
नाही कशाला बाहेर ना मागवणार.
घरात नाही बनणार नाही घरात नाही बनणार नाही.
एक मिनिट एक मिनिट. मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.